राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द परिसरातील रामपूर इथं शेतात ट्रॅक्टर रोटा मारत असताना पाऊस आल्यानं पावसामुळे झाडाचा आश्रय घेतला. मात्र झाडावर वीज पडून झाडाखाली असलेला राहुल पटारे वयवर्ष 41 याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सोमवार दिनांक 19 मे रोजी दुपारी 3च्या सुमारास ही घटना घडली असून अजून 2 जण जखमी झाले. याबाबत समजलेली माहिती अशी, रामपूर तालुका राहुरी येथील निवृत्ती लोखंडे यांच्या मोसंबी बागेपासून काही अंतरावर राहुल पठारे हा चालक शेतात रोटा मारत असताना अचानक पाऊस आला. पावसापासून बचाव करण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. त्यावेळेस पावसात नालकर बंधू चालले असताना त्यांना राहुल पठारे यांनी झाडाखाली बोलवून घेतलं. भारत नालकर व राहुल नालकर आणि राहुल पठारे हे गप्पा मारत असताना ढगात विजेचा मोठा आवाज झाला. तीच वीज राहुल पठारे व 41 यांच्या अंगावर पडल्यानं जागीच ठार झाला. तर भारत नालकर व राहुल नालकर हे दोघे जण जखमी झाले. राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी घटनेची माहिती घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती कळवली आहे. घटनास्थळी कामगार तलाठी यांनी भेट दिली. तसेच तहसीलदार यांनी मयत राहुल पठारे यांच्या कुटुंबाची भेट घेतली आहे.